सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लीळा आहे पुत्रदान करणारे सर्वज्ञ आंध्र प्रदेशामध्ये ओरंगल जिल्हा आणि त्याच प्रदेशामध्ये एक श्रीमंत माल राहत होता त्याच्या हाताखाली शिकण्यासाठी पाचशे माल राहत होते असा हा मल मध्ये भक्ती करत होता असेच एक दिवस महादेवाला पालखीमध्ये बसून जात असताना स्वामींची आणि मल्लाची रस्त्यातच भेट झाली माझा सैंभनाथक इथंच भेटला म्हणून स्वामींना विनंती करून स्वामींना पालखीमध्ये बसवून बसवत पायी चालत स्वामींना घरी घेऊन आला स्वामी झाले देण्यासाठी दुसरे तेव्हा तो म्हणतो अरे बाजूला सर का एवढा त्रास कष्ट आणि मेहनत ती काय तुमच्यासाठी घेतली का, का नाही मी स्वतः स्वामींना मर्दना देणार मग जेवढ्या मल्ली विद्येच्या कला होत्या तेवढ्या दाखवल्या आणि स्वामी ते पाहून मोल करू लागले प्रशंसा करू लागले अशा प्रकारे मर्दना विनंती करू लागला की हे देवा मला संपत्ती आहे पण संतती नाही आणि स्वामी प्रसन्न होऊन म्हणतात होईल व तुम्हाला पुत्रही होईल असे स्वामींच्या श्रीमुखातले वाक्य ऐकल्याबरोबर मल्लाला आनंद झाला आणि मनातच म्हणतो जर मला पुत्र झाला तर मी पाच हजार सोन्यानी स्वामींची पूजा करीन आणि स्वामींना विनंती करतो की जोपर्यंत स्वामी इथं आहेत करावी माझी पत्नी स्वामींची सेवा करीत व ती पत्नी दररोज स्वामींचा उचिष प्रसाद घेऊन जेवण करू लागली व त्याच दिवसापासून मल्लाची राणी गर्भवती झाली स्वामींनी आपला मनोरथ पूर्ण केल्यामुळे आता तर त्यांची स्वामींवर अधिकच श्रद्धा बसली स्वामींना आरोगणा दिल्याशिवाय मल्लाची राणी जेवण करत नव्हती स्वामी सुद्धा तिच्यामुळे लवकर आरोगणा करत होते एक दिवस स्वामी तिथून निघू लागले तेव्हा ते म्हणतात की आपचारे म्हणजे ओटी भरण्याचा कार्यक्रम मूळ जन्माला येण्याच्या अगोदर करण्याचा विधी होऊ द्या मग जावे स्वामींनी विनंतीचा स्वीकार केला झाले मग स्वामी तिथून निघू लागले तेव्हा ते परत विनंती करतात की जीजी आता आठांगुळे म्हणजे गर्भ आठ महिन्यांचा करण्याचा विधी असतो तो झाल्यावर जा मग आठांगुळे झाले मग स्वामी निघाले जीजी आता प्रसुती झाली मग बारसे होऊ द्या मग जा मग बारसे झाले जीजी आता बाळ उष्ठवन करील मग जा म्हणजे बाळ थोडे अन्न खाऊ लागेल तोपर्यंत तो उष्टवन झाले मग स्वामी निघाले जी जी आता चोळेवरही म्हणजे बाळाचे जावळ काढून शेंडी काढण्याचा विधी होईपर्यंत अशी मल्लाने विनंती केली मग स्वामी चोळेवर हायपर्यंत थांबले असे पंधरा महिने स्वामींचे तिथे अवस्थान होते मग स्वामी तिथून निघाले देवा मल्लाने विनंती केली मी पाच हजार सोन्यांनी स्वामींची पूजा असे मनात म्हणालो बघतो पण स्वामी पैशाचे काय करणार तेव्हा मी स्वामीसाठी पाच हजार सोन्याचा जोगवटा करतो मग सुंदर प्रकारचे हिरे माणिक मोती व रेशमी सुताचा स्वामींना कमरेला बांधण्यासाठी जोगवटा दिला मग स्वामी तिथून निघाले ही लीळा स्वामी पावसाला सांगत असताना पावसा म्हणते मग तो जोगवटा आता कुठे आहे तेव्हा स्वामी म्हणतात आम्ही रस्त्याने चालत असताना एक ब्राह्मण भेटला आणि तो जोगवटा आम्ही त्या ब्राह्मणाला दिला तेव्हा औसा म्हणतात एवढा चांगला जोगवटादान कसा काय केला यावर स्वामी म्हणतात त्यावेळेस जर तुम्ही असत्या तर तुम्हाला दिला असता दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका